होणाऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी. ऑक्टोबरमध्ये दहा हजार पोलिसांची भरती केली जाणार आहे. पदभरतीच्या मान्यतेसाठी गृह विभागाला प्रस्ताव सादर केलाय. सुरुवातीला मैदानी आणि त्यानंतर मुंबई वगळता राज्यभरात एकाच वेळी लेखी परीक्षा घेतली जाईल. ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीत बँड समन चालक, शिपाई, पोलीस शिपाई, त्यानंतर राज्य राखीव पोलीस दलातील अंमलदार देखील असणार आहेत. उमेदवारांना एका पदासाठी एकाच जिल्ह्यात एकच अर्ज करता येणार आहे. अर्जाचं शुल्क एक हजार रुपये असेल. पोलीस भरती पद मंजुरीसाठी गृह विभागाकडे प्रस्ताव गेलेला आहे. बँक समन चालक शिपाई, पोलीस शिपाई, एस आर पी एफ मध्ये अंमलदार भरती केली जाणार आहे. मुंबई वगळता राज्यभरात एकाच वेळी लेखी परीक्षा घेतली जाईल. ऑक्टोबरमध्ये दहा हजार पोलीस भरती होती. उमेदवारांना एका पदासाठी एकाच जिल्ह्यामध्ये एकच अर्ज करता येईल. अर्जाचं शुल्क एक हजार रुपये असेल.